नमस्कार, तर आज आपण पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसोबत भेटत आहोत. तर आज आपण बनवायला अत्यंत सोपी आणि चविष्ट शेवयाची खीर बनवणार आहोत. इथं मी एक लिटर दूध घेतलेलं आहे. दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण दूध दुसऱ्या गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवूया आणि त्याच गॅसवरती कढई गरम करायला ठेवूया. त्यामध्ये अर्धा चमचा साजूक तूप टाकायचं आणि एक वाटी खिरीसाठी ज्या शेवया मार्केटमध्ये मिळतात त्या शेवया बारीक करून टाकायच्या आणि या शेवया तुपावरती मंद गॅसवरती व्यवस्थित भाजून घ्यायचा. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची, फ्लेम वाढवायची नाही, नाहीतर शेवया करपून जातात. या खिरीसाठीच्या शेवया तुम्हाला तुमच्या जवळच्या कुठल्याही किराणा दुकानामध्ये सहज मिळतील. शेवया तुपावरती व्यवस्थित भाजून झाल्यावरती त्यामध्ये थोडासा सुकामेवा टाकायचा. तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर नाही टाकला तरीसुद्धा चालेल. इथे मी सुकामेवामध्ये पाच काजू, पाच बदाम आणि सात आठ पिस्ते टाकलेले आहे. सुकामेवा बारीक चिरून अगोदरच तुपावरती तळून ठेवलेला होता, त्यामुळे मी नंतर टाकला. तुम्ही जर कच्चा सुकामेवा वापरत असाल तर अगोदर तुपावरती भाजून घ्या. आता इथं व्यवस्थित शेवया भाजून झाल्यावरती जे दूध आपण गरम करायला ठेवलेलं होतं ते सर्व दूध शेवयांमध्ये टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार साखर टाकायची. इथं मी अर्धी वाटी साखर टाकलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड खीर आवडत असेल तर जास्त साखर टाकली तरीसुद्धा चालेल. साखर टाकल्यावर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि खीर पाच मिनटं मंद गॅसवरती शिजवून घ्यायची, म्हणजेच खिरीला छान उकळी येऊ द्यायची. सुरुवातीला तुम्हाला असं वाटेल की खीर खूप जास्त पातळ आहे, पण नंतर खीर आपोआप घट्ट होत जाते. खीर शिजत असताना मध्ये मध्ये सतत मिक्स करत राहायचं. आता इथं तुम्ही पाहू शकता खिरीला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर टाकायची आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि अजून दोन मिनिटांसाठी खीर व्यवस्थित शिजवून घ्यायची. त्यानंतर खीर खाण्यासाठी तयार आहे. ही खीर तुम्ही पुरीबरोबर, चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. आणि घरी जर पाहुणे आले आणि पटकन काय बनवायचं सुचत नसेल तर खीर हा एकदम सोपा पर्याय आहे. कशी वाटली रेसिपी हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.